भाविकांच्या ज्या गाड्या येतात त्यांना त्यांची लूट होते शेतकऱ्यांच्या गाड्या येतात त्यांची लूट होते भाविकांना मार होते काय नक्की आपण त्याच्या संदर्भात कारवाई या बाबतीत आर टी ओच्या जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून वारंवार भक्तांना त्रास देणं असेल आणि विशेषतः शेतीमाल जे मार्केट कमिटीला वगैरे नेलं जात आहे अशा विशेषतः शेतीमाल वाहतूक करणाऱ्या शेतकऱ्यांना पण वारंवार अडवणूक करणं आणि त्यांना आवाजवी दंड करणं हा प्रकार सगळाच चालू आहे मी माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या कानावर हा विषय घातला लेखी पत्र दिलेला आहे आणि मान्य मुख्यमंत्र्यांनी आर टी ओ कमिशनर जे आहेत त्यांना त्वरित सूचना दिल्या आहेत की असे कोण काम करत असतील अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करा अशा सक्त सूचना मान्य मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत त्याच्यानंतर माझंही कमिशनर साहेबांसोबत बोलणं झालेलं आहे त्याच्यासाठी जे जे दंड केले ते पुरावे मी त्यांना जोडलेले आहे आणि मला त्यांनी आश्वस्त केलेलं आहे की अशा अधिकाऱ्यांवर निश्चित कारवाई करू जे भक्त अक्कलकोटला येतील जे शेतकरी शेतीमाल घेऊन जातात अशा लोकांना त्रास होऊ नये याची काळजी घेणं शासनाचं काम आहे आणि अशा अधिकाऱ्यांवर निश्चित कारवाई होईल दादा खरं तर शेतकऱ्यांचा छोट्या हातीमध्ये माल जातो अशा गाड्यांवर वीस पंचवीस हजारांचा दंड डायरेक्टली टाकला जातो त्यांना अशा घटना घडलेल्या आहेत आणि अशा घटना घडलेल्या आहेत म्हणूनच मी सी एम साहेबांच्या कानावर आहे लेखी <mumme>. निवेदन दिले आहे आणि माननीय मुख्यमंत्री साहेब मला आश्वास केले आहेत की अशा अधिकाऱ्यांवर आपण कारवाई करणार सहकारी आहेत आर टीओच्या अधिकाऱ्यांकडून चुकीच्या प्रमाणात कारवाई करणे विशेषतः शेतकऱ्यांना छोट्या वाहतूक करणाऱ्यांना त्रास देणं ही गंभीर गोष्ट आहे त्याची दखल लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही घेतली आहे आणि सरकारचे प्रमुख म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेबांना लेखी तोंडी दोन्ही घातलेलं आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी सूचनाही दिल्या आहेत त्या पद्धतीनं येणाऱ्या दोन चार दिवसात निश्चितच अधिकाऱ्यांवर कारवाई होईल ओके बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद